आज मी तुम्हाला माकडांची गोष्ट सांगणार आहे, माकडाच्या पिल्लांची. गोष्टीचं नाव आहे माकड आणि चंद्र. एक खूप मोठं वडाचं झाड होतं बरं का एका जंगलामध्ये, आणि त्या वडाच्या झाडावर काही माकडांची कुटुंब राहत होती. आई, बाबा, आजी, आजोबा आणि छोटी छोटी पिल्लं. अशी छोटी छोटी पिल्लं, लहान मोठी जवळजवळ पंधरा पिल्लं होती बरं का त्या झाडावर. आणि ती पिल्लं त्या झाडावरच राहायची. अजून त्यांना झाडावरनं आपलं आपलं उतरता येत नव्हतं किंवा झाडावर आपलं आपलं चढता पण येत नव्हतं. आणि त्या झाडाच्या खाली एक मोठं तळं होतं, फार सुंदर होतं ते तळं सुद्धा. झाडावरनंच ती माकडं आपली ती तळं बघायची. आई, बाबा, आजी, आजोबा बाहेर जाऊन त्यांच्यासाठी खाऊ आणायचे. कधी केळी, कधी कणसं, कधी आंबे, कधी पेरू, कधी झाडाची कोवळी कोवळी पानं, असा खाऊ ते आणून ठेवायचे झाडाच्या ढोलीमध्ये. आणि मग ही पिल्लं सगळी खेळायची छान त्या झाडाच्या फांद्यांवर इकडून तिकडे बरं का. आणि त्यांचा एक आणखी खेळ होता. ती छोटी छोटी पिल्लं काय करायची, एकमेकांची शेपूट धरायची आणि मग झुकझुक गाडी करायचे, पण झाडाच्या फांद्यांवर, या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर, अशी ती पंधरा माकडाची पिल्लं शेपूट धरून एकमेकांच्या मागे मागे जायची. खूप मजा करायची ती पिल्लं, फार आनंदी आणि छान होती. त्यांच्यात काही थोडी मोठी पिल्लं पण होती आणि काही अगदी चिमुकली पिल्लं पण होती. पण ते एकमेकांची छान काळजी घ्यायचे आणि छान खेळायचे, छान राहायचे. त्यांचे आई बाबा त्यांना गोष्टी पण शिकवायचे वेगवेगळ्या. मोठी माकडं, माकडाची पिल्लं छोट्या माकडाच्या पिल्लांना पण काय काय गोष्टी सांगायची. असे त्यांचे मज्जेत दिवस चाललेले होते. एकदा काय झालं, त्या जंगलात एक मोठी सभा भरणार होती आणि या सभेला सगळ्या मोठ्या माकडांना जायचं होतं. आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकू सगळ्यांना. त्यांना मोठा प्रश्न पडला, आता काय करायचं? आणि ती सभा खूप वेळ चालणार होती, खूप रात्र होणार होती त्यांना घरी यायला. आजपर्यंत रात्री ही पिल्लं कधीच घरी एकटी राहिली नव्हती. आई बाबा त्यांना झाडाच्या ढोलीमध्ये ठेवून झोपून टाकायचे रात्री, त्यामुळे रात्री ती कधी झाडावर नसायचीच. पण आता आई बाबांना प्रश्न पडला, आपण जाणार ते दुपारी जाणार आणि येणार ते रात्री खूप उशिरा, आता काय करावं बरं? मग त्यांनी सगळ्या पिल्लांना एकत्र बोलवलं आणि सांगितलं, आम्हाला ना सभेला जायचंय सगळ्यांना, तुम्ही फक्त पिल्लं इथे राहणार आहात, आम्हाला फार काळजी वाटते, तुम्ही अजिबात झाडावरनं खाली यायचं नाही, तुम्हाला अजून झाडावर चढता येत नाही आणि झाडाच्या खोडाला धरून उतरताही येत नाही, अजून तुम्ही खूप लहान आहात, त्यामुळे अजिबात असं करायचं नाही. आम्ही खूप खाऊ आणून ठेवलाय, तुम्ही काय करा, तो खाऊ खा आणि नेहमीसारखं रात्री ढोलीत जाऊन झोपा, आणि मोठ्या पिल्लांना पण त्यांनी सांगितलं, या सगळ्या छोट्या पिल्लांची काळजी तुम्ही घ्यायची बरं का, तुम्ही दादा आणि ताई आहात त्यांचे, तेव्हा यांची नीट काळजी घ्या. मग मोठी पिल्लं एकदम फुशारली, आपण दादा आणि ताई. म्हणली अजिबात काळजी करू नका, आम्ही या छोट्या पिल्लांची छान काळजी घेऊ, तुम्ही जाऊन या, बघाच तुम्ही आम्ही कसं छान त्यांना सांभाळतो, काही होणार नाही, आम्ही त्यांना खाली पण नाही जाऊ देणार. असं म्हणून त्या मोठ्यांनी मोठ्या सगळ्या माकडांनी छोट्या म्हणजे पिल्लांनी छोट्या पिल्लांची काळजी घ्यायचं आश्वासन दिलं. आई बाबांना थोडं थोडं असंच वाटत होतं कसं करावं, पण त्यांना जाणं भाग होतं. मग शेवटी ते दुपारी सगळे छो मोठी माकडं गेली सभेला. आता झाडावर फक्त छोटी पिल्लं राहिली. त्यांना फार मज्जा वाटत होती, आज कोणीच आपल्याकडे लक्ष द्यायला नाही, आपण हवी तशी मस्ती करू शकतो, हवा तसा दंगा करू शकतो, कोणी आपल्याला ओरडणार नाही, आपण अभ्यास पण नाही करायचा. आणि मग असं करता करता संध्याकाळ झाली. खूप खेळली माकडं पिल्लं, जुगजुग गाडी केली त्यांच्या नेहमीसारखी, खूप दंगा केला, उड्या मारल्या, लोंबकाळली झाडाला. असं करत करत रात्र झाली. त्या दिवशी होती पौर्णिमा. असा चंद्र वरती आला पौर्णिमेचा आणि त्या चंद्राचं प्रतिबिंब दिसलं खाली तळ्यात. नेहमी वरती चंद्र दिसायचा त्यांना बरं का ढोलीमधनं, आणि त्यांना नेहमी वाटायचं कसा छान गोल गरगरीत चेंडू आहे, तो जर आपल्याला मिळाला तर आपण कसलं भारी खेळू इथे झाडावर. आणि आज पहिल्यांदाच ती माकडं एवढ्या रात्री झाडावर होती आणि त्यांना ते तळ्यामध्ये दिसलं प्रतिबिंब. आणि त्यांना काय वाटलं, जसा आकाशात आहे तसा खाली पण आहे चंद्र आणि आपल्याला तर पटकन घेता येईल. अरे च्छा, पण उतरणार कसं, आपल्याला तर येतच नाही उतरता. आता ती मोठी मोठी पिल्लं तरी पिल्लच होती ना, दादा आणि ताई असले तरी त्यांना पण मोह झाला, तो तळ्यातला चेंडू घेऊन आपण खेळायचं. मग त्या मोठ्या पिल्लांनी एक आयडिया सुचली. ते म्हणले, तुम्हाला शेपटी पकडता येते की नाही एकमेकांची घट्ट घट्ट? सगळी पिल्लं म्हटली हो. मग आपण तुम्ही असे जाता की नाही झाडावर, त्याच्याऐवजी आपण असं जायचं खाली. तर घाबरली की ती पिल्लं. म्हणली नाही रे बाबा. म्हणले अरे घाबरू नका, आम्ही मोठे दादा ताई आहे ना, घट्ट वरती झाडाच्या फांदीला धरून ठेवू, मग आमच्या शेपटीला धरून धरून खाली उतरायचं तुम्ही. मग पिल्लांना जरा मजा वाटली बरं का, आपण आडवी आडवी झुकझुक गाडी करण्याच्या ऐवजी उभी झुकझुक गाडी करायची आता. बरं म्हणली. मग त्यातला सगळ्यात मोठा दादा होता, त्याने घट्ट धरलं झाडाच्या फांदीला. मग त्याच्या शेपटीला धरून एक छोटी आणखीन त्याच्यापेक्षा लहान ताईनी धरलं. असं करत करत त्या पंधरा पिल्लांनी सगळ्यात छोटं पिल्लू सगळ्यात खाली, जरा घाबरत होतं ते, पण त्याने घट्ट शेपूट धरून ठेवली आणि पोहोचलं की ते तळ्यापाशी. आता त्याला वाटलं आता तो चेंडू आपल्या हातात येणार, म्हणतानी त्याने हात घातला पाण्यात. पाण्यात हात घातल्याबरोबर काय झालं, पाणी हललं. पाणी हलल्याबरोबर चंद्र हलला. त्यांना वाटलं चेंडू गेला, त्याला रडू यायला लागलं छोट्या पिल्लाला. तो जोर जोरात हात हलवायला लागला आणि इकडे गंमत झाली, वरचा जो दादा होता त्याच्या हाताला लागली रग.
कारण एवढं वजन त्याने धरलं होतं. तो म्हणला, अरे लवकर लवकर घ्या चेंडू आणि वर या, माझा हात दुखतोय, माझा हात दुखतोय. इकडे ते पिल्लू आपला हात इकडे तिकडे इकडे तिकडे हलवत बसलं आणि त्या हिंदकळायला लागली की त्यांची झुकझुक गाडी उभी आणि वरच्या दादाचा हात सुटला आणि सगळी ती झुकझुक गाडी पडली धप्पकन पाण्यामध्ये. अरे बापरे, आता काय करायचं? सगळं पाणी थंड होतं अगदी. पण त्यातल्या मोठ्या पिल्लांना पोहता येत होतं बरं का. त्यांनी काय केलं म्हणजे कसं त्यांना उपजतच येत असतं बरं का पोहायला, पाण्यात पडलं की हातपाय हलवू शकतात ती. मग त्यांनी त्या मोठ्या पिल्लांनी छोट्या पिल्लांना पटकन जवळ घेतलं आणि काठाशी आणलं आणि काठापाशी आणून सगळ्यांना बसवलं. छोटी पिल्लं रडायला लागली होती, त्यांना कुडकुड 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 थंडी वाजत होती आणि भीती वाटत होती मोठ्या पिल्लांना, आता आई बाबा आपल्याला रागवणार, आपण करून ठेवलाय उद्योग. पण ते सगळे कुडकुडत कुडकुडत तळ्याच्या काठावर बसून राहिले. रात्र झाली तशी आई बाबा आले, काका काकू आले, सगळी माकडं मोठी आली. बघतात तो काय, सगळी पिल्लं त्या तळ्याच्या पाशी बसलेली कुडकुड कुडकुड करत. आणि त्यांनी आधीच बोकाण पसरलं पिल्लांनी, कारण त्यांना माहित होतं आई बाबा रागवणार. पण आई बाबा काही रागवले नाहीत त्यांचे. त्यांनी पटकन आधी त्यांना जवळ घेतलं, कारण त्यांना थंडी वाजत होती ना. सगळी पिल्लं आपल्या आई बाबांच्या पोटाला चिकटली. मग आई बाबा उड्या मारत मारत वरती झाडावर गेले आणि मग त्यांचं सगळं अंग चाटून पुसलं आणि मग विचारलं, काय झालं नक्की, कसं काय तुम्ही खाली आलात? आणि मग एका छोट्या माकडाने घाबरत घाबरत सांगितलं झालेला प्रकार सगळा. आता तर मोठ्या माकडांना हसू पण यायला लागलं. ते म्हणले, अरे असा उद्योग, तो चंद्र असतो अरे आकाशात, तो काही चेंडू नव्हे, आणि ते खाली जे असतं त्याला प्रतिबिंब म्हणतात, ते काही पकडता येत नाही आपल्याला. असा उद्योग करू नका पुन्हा, आज तुम्ही बुडला असतात म्हणजे, तुम्हाला पोहता आलं नसतं म्हणजे, म्हणून आम्ही सांगतो तुम्हाला असं जायचं नाही, खाली जायचं नाही. आता मात्र उंदरा त्या माकडांना जरा धीर आला, आपले आई बाबा आपल्याला रागवत नाहीयेत. मग त्यांनी सांगितलं, आम्ही पुन्हा असं नाही करणार. मग आई बाबा म्हणाले, आता मात्र आम्हाला एक गोष्ट करावी लागणार, सगळ्या मोठ्या ताई दादांना आता आम्हाला झाडावरून खाली कसं उतरायचं आणि झाडावर कसं चढायचं याचं शिक्षण द्यावं लागणार. म्हणजे मग असं गोष्ट कधी घडणार नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही कधीही असं करायचं नाही. सगळी सगळ्यांनी सांगितलं, नाही आई बाबा आमचं चुकलं, आम्ही असं कधीच नाही करणार, तुमचं आम्ही ऐकत जाऊ, आता आम्हाला कळली आमची चूक. आई बाबांनी सगळ्यांना जवळ घेतलं, आपला खाऊ दिला आणलेला आणि मग त्यांना ढोलीत नेऊन झोपवलं.